नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आणि आज आमची ताई करणार आहे उपवासाचे खोबऱ्याचे आणि डिंकाचे लाडू. तर ते कसे करणार आहे ते तुम्हाला सांगते. तर इथे सर्वप्रथम आम्ही खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि हे कढईमध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे लालसर कलरमध्ये असं भाजून घेतलेलं आहे हे खोबरं. असं चांगलं. आता हे इथे खोबरं भाजून झालेलं आहे. त्यानंतर आपण
आता इथे आपण भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि या शेंगदाण्याचं मोठं मोठं असं म्हणजे भरडं असं कूट करून घेतलेलं आहे आणि ते बदामसुद्धा घेतलेले आहेत. एक 20-25 बदाम आहेत आणि हा आहे डिंक. आता हा डिंक आपण तळून घेणार आहोत आणि मंद आचेवर तेल काढण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हा घेतलेला आहे गूळ. तर आता हा डिंक आपण तळून घेणार आहोत तेलामध्ये आणि हा डिंक तेलामध्ये टाकल्यानंतर खूप फुलतो आणि खूप छान असा कलरसुद्धा येतो याचा. तर तुम्ही पाहू शकता इथे डिंक आपले तळलेला आहे आणि हा गूळ आपण घेतलेला आहे, म्हणजे एक वाटीभर एवढा गूळ घेतलेला आहे आणि या गुळात थोडंसं पाणी घालून आपण त्याचं पातळ करून घेतलेलं आहे. आणि हे खोबरं, शेंगदाण्याचं कूट, बदाम आणि डिंक आणि वेलची पूड हे सगळं एकत्र करून त्यामध्ये हे गुळाचं केलेला पाक आपण यामध्ये ओतणार आहोत आणि हे सर्व आपण एकत्रित मिक्स करून घेणार आहोत. गुळाचा पाक म्हणजे थोडंसं पाणी घालून खूप असा घट्ट असा पाक करायचा नाही, थोडासा मध्यमच पाक ठेवायचा आहे, तरच यामध्ये तो मिक्स होतो आणि लाडू खूप छान वळता येतात. तर हा पाक आम्ही यामध्ये मिक्स करून सर्व साहित्याला गूळ लागेल अशा प्रकारे हे मिक्स केलेलं आहे आणि आता आपण याचे लाडू बनवून घेणार आहोत. आता गूळ सगळीकडे मिक्स झालेला आहे आणि आता एक एक असा लाडू वळून घ्यायचा आहे आणि खूप छान पद्धतीने हे लाडू वळता येतात. तर आता इथे आम्ही लाडू बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप छान प्रकारे हा लाडू वळलेला आहे आणि सर्व लाडू खूप छान झालेला आहेत आणि हा खाण्यासाठी पौष्टिक असा लाडू आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.